नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र नगर परिषद राज्यस्तरीय सेवा संवर्गातील रिक्त पदांची जी आकडेवारी आहे त्याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण स्क्रीनवर पाहत आहात, तर याच्यामध्ये वेगवेगळे संवर्गाची नावं आहेत आणि या वेगवेगळ्या संवर्गामध्ये एकूण 9 संवर्ग आहेत आणि त्यातील पहिले जे संवर्ग आहे ते स्थापत्य अभियंता, दुसरं संवर्ग आहे ते विद्युत अभियंता, तिसरा आहे ते संगणक अभियंता, चौथा आहे पाणी पुरवठा मलनिस्सारण व स्वच्छता निरीक्षक अभियंता, पाचवा संवर्ग आहे लेखापाल व लेखापरीक्षक, त्याच्यानंतर कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी, त्याच्यानंतर अग्निशामक सेवा आणि त्याच्यानंतर स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक आणि नंतर आहे नगर रचनाकार. तर अशा प्रकारचे जे संवर्ग आहेत 9 आहेत. तर ह्या 9 संवर्गामध्ये किती पदे रिक्त आहेत ते आपण पाहूया. तर याच्यामध्ये बघा, रिक्त पदे या ठिकाणी दिलेले आहेत आणि याच्यामध्ये रिक्त पदातली जी श्रेणी आहे ती दिलेली आहे. तर बघा, याच्यामध्ये स्थापत्य अभियंता हे जे पहिलं पद आहे स्थापत्य अभियंता, याच्यामध्ये अ वर्ग श्रेणीतील एकूण 25 पदे आहेत रिक्त. त्याच्यानंतर ब वर्ग श्रेणीतील एकूण 98 आणि क वर्ग श्रेणीतील एकूण 192 अशी एकूण 315 इतकी पदे स्थापत्य अभियांत्रिकी सेवा याच्यामधली रिक्त आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो संवर्ग आहे तो म्हणजे विद्युत अभियंता. तर विद्युत अभियंता या संवर्गातील पद गट अ मधील जे पद आहेत ते 2 आहेत, गट ब मधील 8 आहेत आणि गट क मधील 25 अशी एकूण 35 पदे ही विद्युत अभियंता या संवर्गाची आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे संगणक अभियंता हे संवर्ग आहे आणि संगणक अभियंता या संवर्गामध्ये अ श्रेणीतील एकूण 2 पदे रिक्त आहेत, ब श्रेणीतील 6 आणि क श्रेणीतील 50 अशी एकूण 58 इतकी पदे रिक्त आहेत संगणक अभियंता या संवर्गाची. त्याच्यानंतर पुढचा जो संवर्ग आहे तो पाणीपुरवठा मलनिसारण व स्वच्छता निरीक्षक अभियंता, याच्यामध्ये अ संवर्गातील एकूण 1 पद आहे रिक्त, ब संवर्गातील 17 पदे आहेत आणि क संवर्गातील 58 पदे रिक्त आहेत, अशी एकूण 76 इतकी पदे या संवर्गाची आहेत. त्याच्यानंतर पुढील जो संवर्ग आहे तो लेखापाल व लेखापरीक्षक, याच्यातील अ संवर्गातील 17 पदे, ब संवर्गामध्ये 66 पदे आणि क संवर्गामध्ये 71 पदे अशी एकूण 154 इतकी पदे या संवर्गामध्ये आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो संवर्ग आहे तो म्हणजे कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी.
याच्यामध्ये गट अ या संवर्गाची एकूण 34 पदे, त्याच्यानंतर ब श्रेणीमधील 133 आणि क श्रेणीमधील 376 अशी एकूण 543 इतकी पदे या संवर्गाची रिक्त आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो संवर्ग आहे तो अग्निशामक सेवा. अग्निशामक सेवा याच्यामध्ये अ संवर्गाची एकूण 13 पदे, ब संवर्गाची 64 पदे आणि क संवर्गाची 326 इतकी पदे आहेत. अशी मिळून 403 इतकी पदे या संवर्गाची रिक्त आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो संवर्ग आहे आठवा, तो म्हणजे स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक. याच्यामध्ये अ संवर्गाची एकूण 11 पदे, ब संवर्गाची एकूण 38 पदे आणि क संवर्गाची एकूण 231 पदे अशी मिळून 280 इतकी पदे या संवर्गाची रिक्त आहेत. त्याच्यानंतर पुढील जो संवर्ग आहे तो म्हणजे नगर रचनाकार. नगर रचनाकार या संवर्गाची एकूण अ संवर्गामध्ये 8 पदे, ब श्रेणीमध्ये 22 पदे आणि क श्रेणीमध्ये 370 अशी मिळून एकूण 400 इतकी पदे नगर रचनाकार या संवर्गाची आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा आपण श्रेणीने ह्या पदे जर पाहायचं झालं तर अ श्रेणी या श्रेणीची एकूण 313 इतके पदे आहेत आणि याच्यामध्ये सर्वात जास्त 34 पदे ही करनिर्धारण या श्रेणीतील आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो बस संवर्ग आहे याच्यामध्ये एकूण 452 इतके पदे रिक्त आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो संवर्ग आहे तो म्हणजे क संवर्ग. क या संवर्गामध्ये एकूण 1699 इतकी सर्वात जास्त पदे रिक्त आहेत आणि याच्यामध्ये पण संवर्ग जो नगर रचनाकार आहे आणि सॉरी संवर्ग करनिर्धारण आहे याच्यामध्ये 326 इतकी सर्वात जास्त पदे रिक्त आहेत. अशी मिळून एकूण 2264 इतकी पदे यामध्ये रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्र नगर परिषद राज्यस्तरीय सेवा संवर्गातील एकूण 2264 इतकी पदे भरण्याचा विचार शासन करत आहे आणि या इतक्या पदांसाठी नजीकच्या काळामध्ये जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता असू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासामध्ये कोणत्याही प्रकारे गाफील न राहता सातत्यपूर्वक अभ्यास हा चालू ठेवावा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला या नगर परिषदामधील श्रेणी अ, ब आणि क मधील एकूण जी पदे आहेत रिक्त त्याच्याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ त्यांना भेटत राहतील. भेटूया पुढील अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.